नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, 22 तारखेला घटक स्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे आणि म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे 9 दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच देवी आईच्या 9 रूपाचे पूजन या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केले जाते. आता 2025 मध्ये नवरात्रीची सांगता म्हणजे घट हे कधी उठवायचे आहे, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे 9 दिवसांचे म्हणजेच नवरात्राचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायचे असते, आणि सर्वात महत्त्वाचा घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायची ही माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामधले घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानांवर बसवतात, बिड्यांच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण 99% लोक बघा या 3 चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असे. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत बसवलेले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत. तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025 ला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहे किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरांमध्ये घट हे हलवले जात असतील तर 1 ऑक्टोबर बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याचशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दुसऱ्या दिवशी दसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला घट हे उठवले जातात, हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल की दुसऱ्या दिवशी घट हलवले जात असतील तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आणि आहे, दसरा आहे, तर त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी पद्धत तुमच्या घरांमध्ये चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत.
जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर 1 ऑक्टोबर बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत आणि जर दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याला घट हलवायची पद्धत असेल तुमच्या घरांमध्ये तर 2 ऑक्टोबर गुरुवारी दसऱ्या दिवशी घट हलवायचे आहे. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्यच केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जर दसऱ्याला विजयादशमी दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो आणि घट हलवल्याच्या नंतर तर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचे म्हणजे 9 दिवसाचे उपवास असतील ते सोडले जातात त्याच्यामुळे. आणि पुरणाच्या स्वयंपाकाच्या अतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढीप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्याप्रमाणे जर पुरणाचे 11 दिवे बनवायची पद्धत असेल तर तुम्ही 11 बनवा. तुमच्याकडे 16 दिवे बनवण्याची पद्धत असेल तर 16 बनवा. तुमच्याकडे 21 पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही 21 पुरणाचे दिवे बनवा, त्याने आरती करा आणि त्याच्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना व करायचा आहे आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काहीही तुम्ही दुसरा गोड नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा, पण असा प्रयत्न करा. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, 5 मुलं बोलवायची आहेत किंवा 5 जेंट्स जे असतात तर ते बोलवायचे आहेत आणि त्या 5 मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणे हा घट 5 वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसं की आई राजा उदे उदे तुळजा भवानी माता की जय, तो 5 वेळा खाली वर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा 5 तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे.
आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो तुम्ही देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते, तसेच काही ठिकाणी घटांमध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तर तो हलवायचा असतो. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूया. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची 8वी माळ जी आहे ती 30 सप्टेंबर 2025 वारी मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी माळ जी आहे ती 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाच उपवास किंवा पारणाचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजेच शारदीय नवरात्रीच्या 8व्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला 30 सप्टेंबर मंगळवारी करून 1 तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे 9व्या माळेला तर तो उपवास तुम्हाला 1 ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचा आहे. उपवास सोडताना सात्विक अन्न पदार्थ आपल्याला खायचे आहे. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखा पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण यांचा वापर आपण त्या अन्नपदार्थांमध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की याचे पालन करायचे आहे. आता बघूया कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून ही कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाचं 5 सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते. तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी 5व्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे 7व्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीला घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणेच आपल्याला कडाकणी बनवायचे आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायचे आहेत. किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देवी तुम्ही त्या देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घरांची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आहे. त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची आहे किंवा देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही घरांमध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचे बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे 5 सौभाग्य अलंकार केलेले असतात देवीला ते देखील त्या कडाकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहेत, उवायचे आहेत आणि ते देवीला त्याची माळ अर्पण करायची असते. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे असतात तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच 1 ऑक्टोबर बुधवारी हलवणार आहे. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याला विजयादशमी दिवशी तर देव हे हलवायचे आहेत. आणि देवाची पूजा ही दशमी दिवशी म्हणजेच विजयादशमीला दुसऱ्या दिवशी करायची असते. जे देव आपण पानांवर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे असतात. आणि विजयादशमी दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला देवाची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाड झुडूप आहे त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरांमध्ये शिंपडायचं, कारण 9 दिवस त्यामध्ये देवी तत्व हे उतरलेलं असतं. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्या घरांमध्ये ते शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा, जे विड्यांची पानं जे वगैरे आहे ते सुद्धा सगळं निर्माल्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तरी देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा कुंकूर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, गिजला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही की आपण स्वतः भिजवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठवलेला आहे, हलवलेला आहे घट, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायची असेल तर.
पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो जेव्हा स्वतःहून मालवेल विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून घ्यायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठल्यानंतर आता मी सांगितलं त्याच्या पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे 1 रुपयाचं नाणं आपण घटांमध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत, फुलांच्या जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटांसाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे. विसर्जित करताना देखील दहीभात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचा आहे. थोडासा दहीभात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर 1 2 3 चुका भरपूर जण करतात, ते म्हणजे जो घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं देवी स्वरूप बनवून म्हणून बरेच जण, तर तो नारळ फोडताना आणि त्याचा प्रसाद करून खाताना पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक देवी तत्व उतरलेला असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलं अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिलेला आहे, दिवा तसाच ठेवत आहे, काही हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, कुंकूर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचे, तुळशीला आपल्याला ते अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षीच्या घट कधी उठवायचे या विषयीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.